हलगीच्या तालावर नाचणारे घोडे, दिल्लीहून आलेल्या अघोरी नृत्य पथकाचे सादरीकरण आणि विजयपूर येथील कर्नाटकी गारुडी गोंबेने रंगत आणली. निमित्त होते श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट आयोजित अतिरुद्र स्वाहाकारानिमित्त निघालेल्या शोभायात्रेचे. श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजींच्या समाधी सुवर्ण महोत्सवानिमित्त विमानतळापाठीमागे असलेल्या कस्तुरबा नगरातील श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठात सोमवार सव्वीस ऑगस्ट ते रविवार एक सप्टेंबर दरम्यान अतिरुद्र स्वाहाकार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यानिमित्त रविवारी सायंकाळी शोभायात्रा काढण्यात आली. बाळीवेस येथील श्री मल्लिकार्जुन मंदिरात मठाचे संस्थापक परमपूज्य सद्गुरू श्रोब्र श्री ईश्वरानंद महास्वामीजी, मठाधिपती श्रोब्र श्री शिवपुत्र महास्वामीजी यांच्या हस्ते पूजन करून शोभायात्रेस प्रारंभ झाला. प्रारंभी शोभायात्रेत ठेवण्यात आलेल्या भगवान श्री शंकराच्या मूर्तीचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शोभायात्रेत अग्रभागी दिल्ली येथून आलेले महाकाल अघोरी नृत्य सादरीकरण पथक होते. भगवान महादेवांच्या विविध गीतांवर या पथकाने अघोरी नृत्य सादर करून भाविकांची मने जिंकली. यावेळी आगीची थरारक प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. बालविवाह निर्मूलन प्रकल्पांतर्गत जिल्हा कृती दल आराखड्यास मंजुरी देण्यात आली. बालविवाह निर्मूलन प्रकल्पांतर्गत सर्व संबंधित शासकीय विभाग बालविवाह होऊ नयेत यासाठी प्रयत्न करत असतात. अठरा वर्षाखालील मुलीचा आणि एकवीस वर्षाखालील मुलाचा विवाह करणे हा कायद्याने गुन्हा आहे. तसेच प्रत्येक मुलगा किंवा मुलगी यांना शिक्षण घेण्याचा तसेच सुखाने बालपण जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकही बालविवाह होणार नाही यासाठी सर्व शासकीय यंत्रणा तसेच नागरिकांनीही जागरूक राहावे, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात बालविवाह निर्मूलन करण्याच्या हेतूने जिल्ह्यातील विभागनिहाय जिल्हा कृती आराखडा तयार करण्याबाबत तेवीस ऑगस्ट रोजी आयोजित जिल्हा कृती दलाच्या बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. यावेळी जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी रमेश काटकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी अतुल वाघमारे, सहाय्यक आयुक्त कौशल्य विभाग नलावडे, बालकल्याण समिती अध्यक्ष समीर सय्यद, अर्चना मस्के, प्रणिती यादव, पोलीस उपनिरीक्षक सौद पोलीस उपनिरीक्षक सोलापूर ग्रामीण अजित कुमार, जिल्हा युवा अधिकारी नेहरू युवा केंद्र सोलापूर गोदावरी राठोड, शिक्षण विस्तार अधिकारी स्वाती स्वामी, जिल्हा समन्वयक चाइल्ड हेल्पलाईन आनंद ढेपे, नंदू जाधव, सिद्धाराम गायकवाड आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले, महिला आणि बालविकास विभाग तसेच अन्य सर्व शासकीय यंत्रणांनी जिल्ह्यात बालविवाह रोखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. बालविवाह निर्मूलन प्रकल्पांतर्गत सर्व समाजाचे प्रबोधन करावे. बालविवाहामुळे मुलामुलींच्या होणाऱ्या दुष्परिणामांची माहिती पालकांना समजावून सांगावी. बालविवाह झाल्यास कायद्याने होणारी शिक्षा याविषयी समाजाला जागृत करावे. जिल्ह्यात एकही बालविवाह होणार नाही यासाठी यंत्रणा बालविवाहाला प्रखर विरोध करावा. लहान मुलामुलींचे पुढील जीवन सुखकर करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे त्यांनी आवाहन केले. प्रारंभी जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी रमेश काटकर यांनी बैठकीची प्रस्तावना केली, तसेच मागील इतिवृत्त वाचून दाखवले. तसेच एसबीसी तीन बालविवाह निर्मूलन प्रकल्प प्रमुख नंदू जाधव, वरिष्ठ प्रकल्प समन्वयक सिद्धाराम गायकवाड यांनी बालविवाह निर्मूलन जिल्हा कृती आराखडा विभागनिहाय सादरीकरण केले. सक्षम प्रकल्पांतर्गत सुरू असलेले उपक्रम, शालेय कार्यक्रम, पालक विद्यार्थी सत्र तसेच सक्षम युवा शक्ती कार्यक्रम याबाबत माहिती दिली. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी बालविवाह निर्मूलनासाठी एसबीसी थ्री मार्फत तयार करण्यात आलेल्या पोस्टरचे अनावरण केले. जिल्हा बाल विकास संरक्षण अधिकारी अतुल वाघमारे यांनी बैठकीत उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी महिलांवर, मुलींवर जे अत्याचार झाले त्याचा निषेध करून रास्ता रोको केला. यावेळी चार वर्षांच्या मुलीपासून पंधरा वर्षांपर्यंतच्या मुलींपर्यंत सर्वांनी दांडेकर पूल या ठिकाणी ॲडव्होकेट वैशाली चांदणे, माजी अध्यक्ष फॅमिली कोर्ट लॉयर्स असोसिएशन यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले. यावेळी अनिल गायकवाड, मच्छिंद्र गायकवाड, तानाजी ताकपेरे, दत्ता सुरते, मामा भोसले, पंचशील कुडवे, मनोज गणेश गाडे, अमोल शिंदे, अजय भालशंकर, हनुमंत फडके, किरण कदम, हिराबाई शिंदे, उज्ज्वला चव्हाण, आशाबाई शेंडगे, कमल गौरदाब, राणी शिंदे, सुरेखा मगर, उमेश चव्हाण, मुकुंद गायकवाड, राहुल गायकवाड असे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाची बैठक पत्रा तालीम येथे संपन्न झाली. यावेळी या बैठकीला खलिफा दत्तात्रय कोल्हारकर, दिलीप कोल्हे, श्रीकांत घाडगे, राजन जाधव आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी सन दोन हजार चोवीस पंचवीस गणेशोत्सव महामंडळ अध्यक्षपदी डॉक्टर किरण देशमुख यांची एकमताने निवड करण्यात आली. यामध्ये दोन उपाध्यक्ष, खजिनदार, कार्याध्यक्ष आदी पदांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून रणजित चौगुले, सज्जन वडणे, सेक्रेटरी विनोद मोठे, मोहन मुन्ना, खजिनदारपदी दत्ता भोसले, मिरवणूक प्रमुखपदी गिरीश शेगर, कार्याध्यक्ष आदित्य घाटगे, सहकार्याध्यक्ष आशिष शेळके, प्रसिद्धी प्रमुखपदी अर्जुन सोनवणे यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना यावेळेस मिरवणूक शांततेत आणि उत्साहात साजरा कराव्यात असे मत राजन जाधव आणि दिलीप कोल्हे यांनी व्यक्त केले. नूतन अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढण्यात येतील, तसेच लोकमान्य महामंडळाच्या वतीने कोणत्याही मंडळाला अडचण येऊ देणार नाही असे सांगितले. यावेळी बापू धगेकर, महादेव गवळी, बापू जाधव, लहू गायकवाड, पिंटू चव्हाण, शेखर फंड, भैया बनसोडे, राहुल बनसोडे, देवीदास घुले, ओंकार भुरले, किरण पवार यांची उपस्थिती. श्रावण मासानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचे दर्शन घेण्यासाठी रविवारी पदयात्रेचे आयोजन अडुसष्ट लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीने करण्यात आले होते. ही पदयात्रा शिवानुभव मंगल कार्यालय या ठिकाणी आल्यानंतर अडुसष्ट लिंग पदयात्रेतील पायी जाणाऱ्या एकूण पाचशे भक्तांना आस्था सामाजिक संस्था आणि दीपक निकाळजे सामाजिक संघटनेतर्फे फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, समाजसेवक बसवराज सावळगी, सचिव शिवानंद सावळगी, सल्लागार हर्षल कोठारी, उपाध्यक्ष चंद्रकांत शहा, सहसचिव सिद्धू बेऊर, योगेश कुंदूर, अनिल जमके, डॉक्टर महावीर शास्त्री, सोमनाथ कोळेकर, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, पिंटू कस्तुरे, विनायक घंटे यांची उपस्थिती होती. आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने एकूण पाचशे भक्तांना साबुदाणा, केळी, वेफर्स, शाबू चिवडा, शेंगा लाडू, दही चटणी, चहा पाण्याची बॉटल याचा समावेश होता. भक्तांनी प्रसादाचा आस्वाद घेतला. आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी यांनी आपल्या भाषणात सांगितले, गेल्या पाच वर्षांपासून हा उपक्रम राबवत आहे. सामाजिक जाणीवेतून समाजाचे रूढ फेडण्यासाठी सामाजिक बांधिलकी जोपासत विविध सामाजिक उपक्रम राबवत असतो. कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य श्रीशैल बनशेट्टी, माजी महापौर शोभाताई बनशेट्टी यांनी मंगल कार्यालय देऊन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वेदांत तालिकोटी, सूरज छंचुरे, उदय छंचुरे, प्रमोद छंचुरे, महेश नागणसिवे, प्रथमेश गावडे यांनी परिश्रम घेतले. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे जनसेवक महादेव कोगनुरे यांनी सध्या दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. यासाठी जनसेवक महादेव कोगनुरे यांनी गेल्या सहा महिन्यांपासून सर्वसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी सोलापूर येथे दररोज जनता दरबार भरवण्यात येत आहे. या जनता दरबारमध्ये महादेव कोगनुरे यांनी आपले सर्व काम बाजूला ठेवून सामान्य माणसांचे प्रश्न जागेवरच कसे मार्गी लावता येतील यासाठी अथक परिश्रम घेताना दिसतात. जनता दरबारच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांच्या विविध समस्या जागेवरच सोडवण्यात येत असल्याने दिवसेंदिवस महादेव कोगनुरे यांच्या जनता दरबाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभताना दिसून येत आहे. दररोज दक्षिण सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य नागरिक जनता दरबाराला उपस्थिती लावून आपले विविध प्रश्न आणि समस्या महादेव कोगनुरे यांच्यासमोर मांडताना दिसतात. यात सामान्य शेतकरी, महिला, मजूर, शहरातील नागरिक तसेच युवकांचा मोठा प्रतिसाद या जनता दरबाराला मिळत आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यातच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील नेते आणि कार्यकर्ते ॲक्टिव्ह झाल्याचे दिसून येत आहे. महादेव कोगनुरे यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते सध्या निवडणूक हातात घेण्यासाठी सज्ज झाल्याचे बोलले जात आहे. जनता दरबार, कृषी मेळावा, मोफत आरोग्य शिबिर, जळीतग्रस्तांना मदत, शैक्षणिक, सामाजिक आदी समाजोपयोगी कार्यातून पाहिल्यास दक्षिणमध्ये महादेव कोगनुरे यांचे राजकीय वर्चस्व वाढल्याचे बोलले जात आहे. महादेव कोगनुरे यांनी जनतेचा विश्वास संपादन करण्यात यशस्वी झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे महादेव कोगनुरे यांच्या जनता दरबाराला नागरिकांची गर्दी होताना दिसून येत आहे. औरंगाबाद येथे झालेल्या भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये सोलापूरचे जहांगीर नदाफ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्याचबरोबर सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी मुजीबभाई नदाफ आणि शहराध्यक्षपदी रेवणनाथ कलशेट्टी यांची निवड करण्यात आली. भारतीय वाहन खरेदी संघटना दर तीन वर्षानंतर काही नियमित बदल करत असते, त्यामुळे तीन वर्षानंतर या कार्यकारिणीमध्ये फेरबदल करण्यात आला.
जुन्या पदाधिकाऱ्यांना महाराष्ट्र राज्य संघटनेमध्ये समाविष्ट करून अनुभवी पदाधिकाऱ्यांना जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष करण्यात आले. त्यामुळे मुजीबभाई नदाफ आणि रेवणनाथ कलशेट्टी यांची या संघटनेमध्ये निवड करण्यात आली. सोलापुरातील साई मोटर्स या नावाने जुन्या गाड्या खरेदी विक्रीचे शोरूम असलेले जहांगीर नदाफ यांची यापूर्वीच भारतीय वाहन संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी वर्णी लागली. वाहतूक विभागाकडून चारचाकी ग्राहकांना विनाकारण त्रास होऊ नये म्हणून भारतीय वाहन खरेदी संघटना नेहमीच तत्पर असते. त्यामुळे कोणत्याही ग्राहकाला त्रास होऊ नये म्हणून ही संघटना वेळोवेळी ग्राहकांना मदत करत असते. वाहतूक विभागाकडून कोणासही त्रास होऊ नये हा संघटनेचा मूळ हेतू. जरी त्रास झाला तरी त्या त्रासाचे निराकरण करण्यासाठी जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष यांची निवड करणे गरजेचे असते. त्यामुळे ही निवड कर्तव्यदक्ष असलेल्या जहांगीर नदाफ, मुजीबभाई नदाफ आणि रेवणनाथ करण कलशेट्टी यांची निवड करण्यात आली. यापूर्वी सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून जहांगीर नदाफ यांची यापूर्वी सोलापूर जिल्हाध्यक्ष म्हणून जहांगीर नदाफ यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत असताना कोणत्याही ग्राहकाला विनाकारण त्रास होऊ नये हे प्रामुख्याने ते पाहत होते. त्यांचे कार्य पाहून भारत वाहन संघटनेच्या अध्यक्षांनी जहांगीर नदाफ यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड केलेली आहे.
जय हिंद. मैं मी आरिफ खान, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आज सोलापूरची जी कोर कमिटी आहे त्याच्यात थोडासा फेरबदल आपल्याला करावा लागला, कारण त्यांचे जे आपल्या संघटनेचे जे नॉर्म्स आहेत, म्हणजे जे संघटनेचे नियम आहेत, आपण दर तीन वर्षानंतर आपण पद आपण बदलत असतो. येणाऱ्या नवीन पिढीला, येणाऱ्या नवीन जनरेशनला त्याच्या त्या पदाची संधी मिळावी आणि काम करण्याची संधी मिळावी ह्या हिशोबाने जे पहिले सिनियर आहेत त्यांना महाराष्ट्र लेवलला घेतलं जातं, महाराष्ट्राचे देश लेवलला घेतले जातात, तालुक्याचे जिल्हा लेवलला घेतले जातात. तर त्यासाठी हे पदग्रहण करण्यासाठी आज आपण सगळ्या सर्वानुमते आपण आज मुजीबभाई नदाफ, नाना मोटार्स सोलापूर यांना सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून आपण आज त्यांना पसंती दिली आहे, नियुक्त केलेलं आहे. आणि रेवण्णा कलशेट्टी सोलापूर शहर उपाध्यक्ष म्हणून भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे यांना नियुक्ती केलेली आहे. या या सगळ्याच्या सर्वानुमते संमतीने. तर ह्याचा आज हे हे जे निवड झालेली आहे ते इथल्या कोर कमिटीनुसार निवड, सोलापूर जिल्हा कोर कमिटीनुसार निवड झालेली आहे. ह्याच्या पुढं आपल्याला एक मेळावा आयोजित करणार आहोत, ज्याच्यामध्ये ट्रेड सर्टिफिकेट, आर सीचे काही मॅटर्स आहेत आणि आर सी जे आपल्याला हाताला मिळत नाही, प्रशासन जेवढं आपल्याला पोलीस डिपार्टमेंट असो या तर आर टी ओ असो, जे आपल्याला त्रास देत आहेत, तर त्या ट्रेड सर्टिफिकेटमुळं आणि भारतीय वाहन खरेदी विक्रीच्या संघटनेच्या ओळखपत्रामुळं, फक्त भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे ओळखपत्र ज्याच्या ज्याच्याकडे असेल त्याचे प्रॉब्लेम आपण जे जा जहांगीरभाई नदाफ, मुजीबभाई नदाफ, रेवण्णा कलशेट्टी हे तुम्हाला सहकार्य करतील तुमच्या कुठल्याही प्रॉब्लेमला. तर आपण एक नियोजन आता ही मीटिंग झालेली आहे, आपण एक नियोजन मीटिंग आज झालेली आहे, तारीख आपली मेळाव्याची आपण ठरवलेली आहे. आता थोड्या दिवसात ती जाहीर करू, वेळ ठिकाण आपण जाहीर करणार आहोत. आणि जर कोणाला काय अडीअडचण असतील तर मुजीबभाई नदाफ, नाना मोटार सोलापूर, रेवण्णा कलशेट्टी सोलापूर आणि जहांगीरभाई नदाफ महाराष्ट्र उपाध्यक्ष साई मोटार सोलापूर यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. जय हिंद.
श्री स स नागनाथ अल्ली महाराज यांच्या अमृत महोत्सवी जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या भव्य पालखी मिरवणुकीचे मोठ्या भक्तिभावात स्वागत करण्यात आले. या पालखी मिरवणुकीत माता भगिनी आणि बंधूंनी हातात भगवे ध्वज घेऊन मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. या मिरवणुकीमध्ये लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वच समाजबांधव सहभागी झाले होते. मिरवणुकीत पारंपरिक वाद्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीचे दर्शन घडले. जय भाऊराया जय श्रीराम या घोषणेने आसमंत दणाणून गेला होता. हजारोंच्या संख्येने समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. ढोल ताशा पथक तसेच झांज पथक, अनेक भगव्या झेंड्यांच्या उपस्थितीत तरुणाईने मिरवणुकीत ठेका धरला. याप्रसंगी हिंदू राष्ट्र सेनेचे रवी गोणी, आनंद मुसळे, विजय महेंद्रकर यांनी आणि सहकाऱ्यांनी फळ वाटपाचा कार्यक्रम केला. ही मिरवणूक पूर्व भागातील दत्तनगर येथे आली असताना सुद्धा काही समाज बांधवांनी फळ वाटपाचा कार्यक्रम करून भाविकांना फळांची मेजवानी दिली. याप्रसंगी रस्त्यांवर भव्य अशा रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. तसेच मिरवणुकीमध्ये शेकडो किलो फुलांची उधळण करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
भारतीय जनता पार्टी अक्कलकोट शहर आणि ग्रामीणची संघटनात्मक आढावा बैठक राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली होती. आगामी विधानसभा निवडणूक आणि संघटनात्मक बांधणी यावर महाडिक पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करत होते. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, मोतीराम राठोड, शिवशरण जोजन, संजीव कुमार पाटील, आप्पासाहेब बिराजदार, परमेश्वर यादवाड, विलास गव्हाणे, सुरेखा होळीकट्टी, नन्नूभाई कोरबू, आप्पासाहेब पाटील, राम होनराव, महेश बिराजदार, दयानंद बमनहळ्ळी, अप्पू कवटगिमठ, सिद्धाराम मठपती, प्रवीण शहा, सुनील कळके, सुधीर मचाले, मल्लू झालेगाव, बसवराज शेळके, राजकुमार झिंगाडे, उमाकांत गाढवे, निजप्पा गायकवाड, बलवान गोतसुर्वे आदींसह आजी माजी सरपंच, नगरसेवक, पदाधिकारी उपस्थित होते.
आज भाजपा केवल विश्व की सबसे बड़ी पार्टी नहीं है, बल्कि भाजपा भारत के सबसे फ्यूचरिस्टिक पार्टी है.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.